ओम शांती. पंधरा जानेवारी एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे सहज योगी आणि प्रयोगीची व्याख्या. बापदादा आज आपल्या मदतगार भुजा पाहत होते. प्रत्येक भुजेचे दिव्य अलौकिक कार्याची गती पाहून बापदादा रुहरुहान करत होते. कोणाकोणाचा उमंग उत्साह कमी झाला तरी एकमेकांना सोबत घेऊन तीव्र गतीने चालत आहेत. बापदादा आज तीन प्रकारचे मुलं पाहत होते. पहिला प्रकार नेहमी सहजयोगी, दुसरा प्रकार प्रत्येक विधीचा नेहमी नेहमी प्रयोग करणारे प्रयोगी आणि तिसरा प्रकार आहे सहयोगी. तीनही योगी आहेत, पण स्थिती वेगवेगळी आहे. सहजयोगी आत्मा समीप संबंध आणि सर्व प्राप्ती असल्यामुळे सहज योगचा नेहमी अनुभव करतात. नेहमी समर्थ स्वरूप असल्यामुळे या नशेचा अनुभव होतो की मी आहेच बापाचा. स्वतः आठवण करून द्यावी लागत नाही की मी आत्मा आहे, मी बाबाचा आहे, मी आहेच मुळी बापाचा. नेहमी सहज स्वतःला हा अनुभव असतो. सहयोगीला सर्व सिद्धींचा सहज अनुभव होतो, म्हणून सहजयोगी नेहमी श्रेष्ठ उमंग, उत्साह, खुशी यामध्ये एकरस राहतो. सहजयोगी सर्व प्राप्तींच्या अधिकारी स्वरूपमध्ये नेहमी शक्तिशाली स्थितीमध्ये स्थित असतो. प्रयोग करणारे प्रयोगी नेहमी प्रत्येक स्वरूपचे, प्रत्येक पॉइंटचे, प्रत्येक प्राप्ती स्वरूपचे प्रयोग करताना त्या स्थितीचा अनुभव करतात, पण कधी सफलतेचा अनुभव करतात तर कधी मेहनतचा अनुभव करतात.
प्रयोगी असल्यामुळे पंच्याहत्तर टक्के मायापासून सुरक्षित राहतात. कारण प्रयोगी आत्म्याला वेगवेगळा प्रयोग करण्याचा शौक असतो, पण एकरस राहत नाहीत. कधी अनुभव झाला तर खूप उमंग उत्साह असतो आणि कधी विधीने सिद्धीची प्राप्ती कमी झाली तर उमंग उत्साहामध्ये फरक पडतो. मी आत्मा आहे, शिवबाबाची संतान आहे, मास्टर सर्वशक्तिमान आहे, या स्मृतीने सिद्धी मिळविण्याचा नेहमी नेहमी प्रयत्न करतात. याला म्हणतात प्रयोगी आत्मा. अधिकाराचे स्वरूप आहे सहजयोगी. नेहमी नेहमी प्रयत्न करण्याचे स्वरूप आहे प्रयोगी आत्मा. प्रयोगी आत्मा पण कधी कधी सहजयोगी बनून जातात. ज्या वेळेस जी स्थिती असते त्याप्रमाणे चेहरा चेहऱ्याचा रंगही बदलतो. कधी ओझे वाढते म्हणून लठ्ठ बनतात, तर कधी खूप विचार करण्याच्या संस्कारांमुळे लांब दिसतात, कधी नाराज झाल्यामुळे लहान दिसतात. बापदादा विदेशींची महिमा करतात. बाबांना ओळखले. दूर देशात राहतात. धर्माचा पडदा होता, रीतिरिवाज वेगळे होते, खानपान वेगळे होते. सगळ्यांमध्ये वेगळेपणा असल्यावरही बाबांना ओळखले म्हणून डबल कमाल. विदेशी पडद्याच्या आत लपले होते. सेवेसाठी चारही बाजूला पसरले, नाहीतर विदेशात सेवा कशी झाली असती? विदेशींना बाराही महिने एकच धून असते, मधुबनला जायचे आहे, मधुबनला जायचे आहे. बापदादा सेवाधारींना म्हणतात, महान भाग्यवान बनले.
जसे इथे बाप आणि सेवा याच्याशिवाय कशाचीच आठवण राहिली नाही, असा हा अनुभव नेहमीसाठी कायम ठेवायचा. जाताना मधुबनची यादगार घेऊन जा. निरंतर सर्व प्राप्ती स्वरूप होऊन राहू. परिवर्तन भूमीवरून परिवर्तन होऊन जा. कसेही वातावरण असले तरी आपल्या आपल्या शक्तीने परिवर्तन करा. वातावरणाचा प्रभाव पडला नाही पाहिजे. बापदादा मातांना म्हणतात, बापदादा मातांसाठीच आले आहेत. गवळी बनून गौमातांसाठी आले आहेत. याचेच यादगार शास्त्रामध्ये दाखवतात. ज्यांना कोणीच योग्य समजले नाही त्यांना बाबांनी योग्य बनविले. याच आनंदात नेहमी उडत राहा. सुखाच्या सागरचे मुलं बनले. कधी दुःखाची लहर येणार नाही असे सुख स्वरूप बनले. बापदादा म्हणतात, आता सगळे ईश्वराला अति जवळचे मित्र आहात, कारण कर्तव्य सारखेच आहे. जसे बाबा बेहदचे सेवाधारी आहेत, तसेच तुम्ही पण लहान मोठे बेहदचे सेवाधारी आहात. बापदादा नेहमी मुलांच्या सेवेसाठी हजर आहे. आताही सोबत आहे आणि नेहमी सोबत आहे. हे रुहानी युगल स्वरूप कधीच एकमेकांपासून वेगळे होऊ शकत नाही. जसे ब्रह्मा बाबा आणि दादा कंबाईंड आहेत, बाबांचे अनुकरण करणारे श्रेष्ठ ब्राह्मण आणि बाप कंबाईंड आहे. अनादी ड्रामाप्रमाणे अनादी कंबाईंड स्वरूप संगम युगात बनून गेले.
बापदादा मास्टर शिक्षकांना खूप श्रेष्ठ नजरेने पाहतात. बापदादा म्हणतात, तसे तर सर्व ब्राह्मण श्रेष्ठ आहेत, पण मास्टर शिक्षक बनून आपल्या दिल व जान, सिक व प्रेमाने दिवसरात्र खरे सेवक बनून सेवा करणारे विशेषमध्येही विशेष आहेत. आपले हे स्वमान लक्षात ठेवून संकल्प, बोल आणि कर्म करा. नेहमी लक्षात ठेवा की मी बाबांच्या डोळ्यातील नूर आहे, बाबांचा मस्तकमणी आहे, बाबांच्या गळ्यातील विजयमाळेतील मणका आहे आणि बाबांच्या ओठांवरील स्मित हास्य आहे. ओम शांती.